गट्टा आहे, त्याची मुळी बघा तुम्ही, ही बघा. ही मुळी बघा.
ही लागवड कितीची सर?
ही 2 तारखेची लागवड आहे. आता तुम्हाला मी मुळी पूर्णपणे दाखवतो.
आणि आज तारीख किती? 20, 19, सॉरी.
आज 19 तारीख आहे.
हां, अरे बापरे.
या प्रमाणात मुळे आहे, हे बघू शकता तुम्ही. ही 8 दिवसात पूर्णपणे वरती येणार आहे. हे सगळ्या पांढऱ्या मुळे त्याच्यात तुटलेले तंतू, हे छोट्याशा, हे त्याच्याच तंतू तुटताय, ऍक्टिव्ह होत आहे.
अगदी बरोबर. हां. बरोबर आहे.
ती पांढरी मुळी पूर्णपणे ऍक्टिव्ह आहे सध्या आता. हे सगळे तंतू त्याचेच आहे अद्रक,
जसं तुम्ही म्हणता ना ते अगदी बरोबर आहे सर. पांढरी मुळी जर चालली ना.
सगळं पांढऱ्या मुळीवरती खेळ आहे सगळं. तुम्ही प्रायमरी स्टेजमध्ये जर आपण जर काम केलं ना याच्यामध्ये, तर सगळं पांढऱ्या मुळीवर काम आहे. आपण जसं म्हणतो ना, लहान मुलाला बाळ चांगलं झालं पाहिजे, गुटगुटीत झालं पाहिजे, हे सगळं त्या प्रमाणात.
हा, क्या बात आहे. हा, मग मी शेतकऱ्याला ते सांगतो सर, आपल्याकडे मस्त 10 प्रोडक्टचे लायसन आहे.
हो, बरोबर
पण शेतकऱ्याला सांगतो तुम्ही भूमी चार्जर याच्यावरच काम करा, म्हणजे पांढऱ्या मुळीवर काम करा थोडक्यात.
बरोबर आहे, बरोबर.
बरोबर. आता हा किती प्लॉट आहे सगळा
हा 2 एकराचा प्लॉट आहे टोटल, आणि तिकडे 1.5 एकराचा प्लॉट आहे. असं 3.5 एकर टोटल प्लॉट आहे.
टोटल? आलं वगैरे? हा,
हो, टोटल आले. आपण दरवर्षी 8-9 वर्षापासून अद्रक करतोय, पण असंच ॲव्हरेज निघतोय आमचं.
अच्छा.
19, 20, 21 पर्यंत टनेजचं ॲव्हरेज अद्रक.
आता एकरी मग आता तुम्ही काढलं, एकरी किती निघालं
आम्ही हे एकरी आम्हाला 19 टन ॲव्हरेज भेटले आत्ता.
आता?
तरी पण आम्ही याला मातीची संख्या कमी होती, माती लावायला आम्हाला तेवढा चान्स भेटला नाही. हे आंतरपीक होतं ना पेरू.
हा, बरोबर आहे. म्हणजे ह्या पेरूचे आंतरपीक हा हा हा
आणि तुम्ही या वर्षी बघा आता पेरूमध्ये आंतरपीक घेतलेलं होतं अद्रक, आणि त्याला तेवढा स्पेस नव्हता.
हा हा,
अद्रक हे पीक जमिनीच्या वरती वाढतं, मातीच्या वरती येतं, मग त्याला तेवढी माती लावाल, तेवढी माती लावाल या अद्रकला, तेवढं ते वरती वाढणार आहे आणि तेवढं तुमचं टनेज वाढणार आहे या अद्रकमध्ये.
बरोबर आहे. हा हा हा, म्हणजे तुम्ही आंतरपीक. हम्म, हम्म. क्या बात आहे.
या अद्रकमध्ये असं आहे. फक्त हे सगळ्यात नियोजनाबद्ध आहे.
एकच नंबर सर.
तुम्ही कमी खर्चात जास्त उत्पन्न घेऊ शकता, फक्त तुम्हाला याची माहिती पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचं. हा, म्हणजे तुमच्याकडे ते नियोजन पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचं, एकदम नियोजनबद्ध पाहिजे.
क्या बात आहे.
खूप भारी अद्रकचं पीक एकदम. आणि यावर्षी आम्हाला 103 रुपयापासून 110 रुपयाचा रेट भेटला.
रेट पण चांगला भेटला.
रेट पण एकदम तगडा भेटला.
म्हणजे एकरी तुम्हाला किती हे, म्हणजे तुम्हाला किती एकरी किती उत्पन्न?
19 टनाचा ॲव्हरेज बसलाय यावर्षी. आता एवढं उत्पन्न कधी होत नव्हतं, पण आता जसं जसं आपण नवीन नवीन प्रोडक्ट वापरतो तसे तुमचे आता प्रोडक्ट आपण वापरायला सुरुवात केली, बरोबर आहे.
हा, बरोबर. हा, नाही आता तुम्हाला एकरी किती पैसे हे आले?
आता एकरी आता तुम्ही 19 लाख, तुम्ही साधारणतः 100 रुपयांनीच हिशोब करा सगळं, समजा तुमचा बाकीचा खर्च जाऊन 19, एका एकरात 19 लाख रुपये होतो अद्रकमध्ये.
अरे बापरे, म्हणजे तीन साडे
आणि त्याला खर्च तुम्हाला साधारणतः आपण बेणं तर आपलं घरचंच होतं, बरोबर.
हा हा,
बेणं आपलं घरचं असल्यामुळं आपल्याला ते बेण्याचा हिशोब संपलाय, पण एकरी 1 ते 1.5 लाख रुपये खर्च येतो साधारणतः.
बरोबर.
साधारणतः 2 लाख, आता 1 लाख रुपये आपण बेण्याचे पकडले, 1 ते 1.25 लाख रुपये आपण खर्चाचे पकडले, 2-2.5 लाख रुपयात आपल्याला 19 लाख रुपये भेटले.
बापरे, म्हणजे 15 ते 16 लाख रुपये प्रॉफिट एक वर्षात.
प्रॉफिट आहे, निव्वळ प्रॉफिट आहे.
निव्वळ प्रॉफिट आहे.
क्या बात आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो सर, तुम्ही पहिले असे शेतकरी असाल का एवढं खुश.
असं 2.5 एकराचा प्लॉट 19 टन, 19 टन हे डॉट आपल्याकडे लिखित.
म्हणजे तुमच्याकडे तो हिशोबच आहे.
हो, एक लिखित आहे आपल्याकडे तेवढं.
एकरी 19 टन. अरे बापरे, एकरी तो ॲव्हरेज एवढं निघालंय.
आणि आपल्या प्लॉटचं जवळपास अर्धा प्लॉट हा सगळा बेण्यावारी गेलेला आहे.
अच्छा,
लोकांना बेणे इतकं पसंत पडलं. बेण्याचं जर तुम्ही शेवटपर्यंत पांढरी मुळे ऍक्टिव्ह शेवटपर्यंत ज्यावेळेस हार्वेस्टिंग होता का प्लॉट, त्यावेळेस लोक पांढरी मुळी पाहूनच चॉक झाली का अजूनपर्यंत पांढरी मुळी कसं काय राहील.
क्या बात आहे सर. हां, क्या बात आहे, क्या बात आहे सर, एक नंबर सर.
तुम्ही या कारेगावला आपण बेणं दिलं, त्या शेतकऱ्यांना कॉल करून विचारा तुम्ही, ते लोक तुम्हाला सांगतील इतके जाम झाले ते लोक.
मला हे वाक्य खूप आवडलंय.
बस हा नेलं ते म्हणे अजूनपर्यंत पांढरी मुळी कोणत्याच प्लॉटला नाही राहत म्हणे सर, एवढं भयानक.
म्हणजे पांढरी मुळे तुमचं ते त्यांनी ते बियाणं नेलं. क्या बात आहे, क्या बात आहे, एक नंबर सर. सर तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
माझं नाव साईनाथ रावसाहेब भांड, राहतेचे आम्ही प्रॉपर शेती इथं नांदूर खंडाळा या ठिकाणी.
हां,
आणि माझा मोबाईल नंबर 9822956214 असा आहे. तर तुम्ही कधी कॉन्टॅक्ट करून कधीही मदत पाहिजे असेल तर शेतकरी हा शेतकऱ्यालाच मोठा करू शकतो, दुसरे करू शकत नाही.
चालेल, thank you. चालेल, thank you sir, thank you.